तर स्वागत आहे मित्रांनो आजच्या या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण आलेलो आहेत अ, धम्मभूमी देहू रोड येथे. या ठिकाणचं महत्व म्हणजे आज पंचवीस डिसेंबर, पंचवीस डिसेंबर म्हणजे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न साली याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अ, तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली होती आणि त्यांचाच आज एकाहत्तरवा दिन आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, साजरा करत आहोत. तर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे पन्नास पासून त्यांनी धम्म स्वीकारण्याचं अ, ठरवलं होतं, कारण एकोणीसशे छप्पन ला अडीच हजार वर्ष पूर्ण होणार होते आणि त्याच निमित्ताने बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नास पासून धम्माचा प्रचार आणि प्रसार अ, चालू केलेला होता. आणि तथागत गौतम बुद्ध यांची अ, जयंती अ, ही म- वीस हजारापेक्षा जास्त लोक उपस्थितीत अ, दिल्ली येथे साजरी केली होती.
आई यांना विनंती आहे की त्यांनी बाबासाहेबांची हत्या स्तूप आहे त्या ठिकाणी लहान मुलं लहान मुलं वरती करणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
त्यानंतर मोठ्या प्रमाणात धम्म प्रचार केलेला होता आणि पंचवीस पंचवीस एकोणीसशे चौपन्न रोजी या ठिकाणी अ, बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली होती.
त्यांच्या पावित्र्य राखायचे.
त्याचप्रमाणे आजचं दुसरं अ, एक ऐतिहासिक अ, महत्व म्हणजे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याच्या ठिकाणी अ, मनुस्मृती दहन केलेलं होतं.
आपल्या लहान मुलांना सांभाळा.
आणि हे दोन ऐतिहासिक ठिकाण ऐतिहासिक अ, ऐतिहासिक दिन आज आहे आणि याच निमित्ताने या ठिकाणी अ, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्धांना अ, अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या हजारो संख्येने बौद्ध अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. आणि असाच या ठिकाणी बौद्ध धम्माचा प्रचार इथून मोठ्या प्रमाणात सुरुवात व्हावी आणि धम्म प्रचार हा प्रत्येक ठिकाणी अ, व्हावा आणि बौद्ध मूर्ती असेल, बौद्ध विहारे असतील उभारली जावेत, अनेक धार्मिक स्थळं बौद्ध धम्माची उभारली जावं, जे सम्राट. या देहूरोड धम्मभूमी परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय जमलेला आहे. आपल्याला तर आपल्या या धम्मभूमी देहू रोड येथे आपल्यासोबत समता सैनिक दलाचे सैनिक आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की या धम्मभूमी देहू रोड येथे त्यांचा बंदोबस्त कशा प्रकारे आहे आणि अनेक जे धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा कशा प्रकारे बंदोबस्त आहे हे आपण त्यांना विचारणार आहोत. अ, तर अ, जय भीम, नमो बुद्धाय सर. तर आपल्या या समता सैनिक दलाबद्दल आणि त्यांच्या बंदोबस्ताबद्दल आम्हाला माहिती आहे.
समता समता सैनिक दलाबद्दल सांगायचं झालं ना, समता सैनिक दल हा बाबासाहेबांनी निर्माण केलेला हा संस्था आहे.
या संस्थेला येणाऱ्या दोन हजार सत्तावीस ला शंभर वर्ष पूर्ण होतील. एकमेव असा संस्था आहे बाबासाहेबांनी निर्माण केलेलं, ते आतापर्यंत चालत आलेलं आहे. आणि हा समता सैनिक दल पूर्ण देशातील फक्त एका समाजाचे नाही तर प्रत्येक माणसाचे संरक्षण करतो, आंबेडकर घराण्याचे संस्था संरक्षण करतो. ज्या वेळेला मोर्चा असतील, आंदोलन असतील, ज्यावेळी धार्मिक कार्यक्रम असतील, राष्ट्रीय कार्यक्रम असतील, त्या प्रत्येक कार्यक्रमाला हा समता सैनिक दलाचा प्रत्येक सैनिक त्या ठिकाणी संरक्षणाचं काम करत असतो. आज या देहू रोडमध्ये ऐतिहासिक हा धम्मभूमी आहे. या ठिकाणी चार ठिकाणी आपण बंदोबस्ताचा कार्यक्रम लावलेला आहे. पी एस ढोबळे सरांच्या अध्यक्षतेखाली, भीमराव साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी भीमराव साहेब आले होते. भीमराव साहेबांचे मानवंदना झाली, त्यांना सल्यूट पण झाले. त्यानंतर एक संविधान चौक, गुरुद्वार चौक, मेन गेट आणि हा इथं एक चौथा, या चार ठिकाणी आपण बंदोबस्ताचा कार्यक्रम लावत असतो. या बंदोबस्तामध्ये आपले भीमराव साहेब आहेत, भीमराव साहेबांचं पूर्ण संरक्षणाचं काम हा एस एस टी वाल्यांनी घेतलेला असतो. बाबासाहेबांच्या येण्यापासून ते जाण्यापर्यंत पूर्ण प्रोटेक्शन हा समता सैनिक दल देत असतो. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी आंबेडकर घराणे जिथं जिथं असेल त्या त्या आंबेडकर घराण्याला हा समता सैनिक दल पूर्णपणे उभा राहतो. आणि जोपर्यंत त्यांनी येऊन तिथून कार्यक्रम संपून जाऊपर्यंत कोणताही सैनिक आपली जागा सोडून भीमराव भीमराव साहेब असतील, प्रकाश आंबेडकर साहेब असतील, आनंदराज आंबेडकर असतील, सुजातदादा आंबेडकर असतील, सगळ्या आंबेडकर घराण्याला त्यांनी संरक्षण करतील आणि तन मन धनाने बाबासाहेबांच्या कार्यासाठी त्यांनी पूर्णपणे वेळ काढून हा कार्यक्रम पूर्ण त्यांनी पार पाडत असतो.
आणि सर, माझा एक प्रश्न आहे की ज्या पद्धतीने समता सैनिक दल मोठ्या प्रमाणात अ, वाढायला पाहिजे होतं त्याप्रमाणे वाढताना दिसत नाही, त्याची कारण काय असू शकतात?
त्याचं कारण हे आहे की तरुण पिढी बाहेर यायला तयार नाही. तरुण पिढी बाहेर का येत नाही? कारण तरुण पिढीच्या हाताला काम नाही. ज्या दिवशी तरुण पिढीला हाताला काम येईल, त्यांच्या खिशामध्ये पैसा येईल, त्यावेळी त्यांना समाज दिसेल. जोपर्यंत त्यांच्या खिशातच पैसा नाही, बाबासाहेब स्वतः सांगितले, स्वतः पोटाचा प्रश्न मिटवा मग समाजाचा प्रश्न मिटवा. त्यामुळे तरुण पिढींना अजून माहिती नाही की बाबासाहेबांचं काम आपल्याला करायचं आहे. काम करायचं आहे तर त्याला पैसा खर्च करावा लागतो. पैसा खर्च करण्यासाठी आपल्या खिशात पैसा नाही, आपण समाजाचं काम कसं करणार? त्यासाठी तरुण पिढीला सध्या सध्याच्या काळामध्ये तरी आता कामाची गरज आहे. ज्या दिवशी काम भेटेल त्या दिवशी तरुण पिढी हळूहळू हळू बाबासाहेबांच्या कार्यामध्ये येतील. आणि आता सध्या भीमराव साहेबांच्या प्रयत्नानंतर जे सुरुवातीला सैनिक होते त्या सैनिकापेक्षा आता सैनिकाची संख्या थोडीफार वाढलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन हजार सत्तावीस ला भीमराव साहेबांचा आदेश आहे की एक लाख सैनिक आपण तयार करणार आहोत. आणि त्या आदेशानुसार आता आपण प्रत्येक वेळेला शिबिर लावत आहे. शिबिरामध्ये आता एकवीस डिसेंबरला आपण शिबिर लावलं होतं, त्यामध्ये एकशे तीस सैनिक सहभाग घेतले होते. त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकशे तीस सैनिक एका शिबिराला होते. प्रत्येक ठिकाणी जर असं प्रयत्न केले तर सैनिक पुढच्या काळामध्ये वाढू शकतो.
आणि यासोबत आपल्यासोबत एक बाल सैनिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांचा दिवस कसा असतो आणि त्यांना यामध्ये या संस्थेमध्ये समता सैनिक दलामध्ये काय वाटतं. तर जय भीम बाळा, अं, तुझं नाव काय? अं, तुला या समता सैनिक दलामध्ये सैनिक होऊन किती दिवस झाले? एक वर्ष. तुला या अं, सम- सैनिक होऊन कसं वाटतं? बाबासाहेबांचं कार्य करायला ऊर्जा, एनर्जी येते? म्हणजे आपण पाहू शकता, हे छोटेसे सैनिक देखील आपल्या बाबासाहेबांच्या घराण्यांना संरक्षण देतात. जे धार्मिक कार्यक्रम असतात त्या ठिकाणी समता सैनिक दलाचे अ, सर्व सैनिक असतात. पण समता सैनिक दल हे वाढत नाहीये. आपण समता सैनिक दलामध्ये वाढवलं पाहिजे. समता सैनिक दल या बाबासाहेबांनी निर्माण केलेली संस्था आहे आणि समता प्रस्थापित करण्यासाठी या संघटनेचा, या सैनिकांचं निर्माण केलेलं आहे, जेणेकरून आपला धम्मप्रचार देखील वाढवण्यासाठी हे सैनिक कार्यरत असतात. आणि धम्मप्रचार वाढला पाहिजे, सामाजिक कार्य झालं पाहिजे, यासाठी समता सैनिक दलामध्ये सहभागी होऊ शकता. आणि सर, सहभागी होण्यासाठी आपला काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
हो, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे भेटून जाईल तुम्हाला. अं, तुम्हाला आता जर पिंपरी जर म्हणलं तर पी एस ढोबळे सर आहेत आणि अजय जाधव सर आहेत, मल्हार लोंढे सर आहेत आणि संगीताला संगीता अं, संगीता मॅडम आहेत आणि प्रियाताई आहेत. बरेच लोक आहेत. त्या जर तुम्ही पिंपरीच्या पुतळ्यावर जर आले तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येकाचे सगळ्यांचे नंबर भेटेल. आणि साप्ताहिक जे परेड असतो ते आपण दर रविवारी सकाळी सात ते नऊ पर्यंत दर रविवारी चालत असतो. त्यावेळी तुम्ही सकाळी जिथं आल्यानंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण भेटू शकेल आणि परेडला तुम्हाला सहभाग पण होता येईल आणि या शिबिरामध्ये तुम्हाला सामील पण होता येईल.
अ, नक्कीच सर, आपण जे समता सैनिक दलाचे जे कार्यकर्ते आहेत, समता सैनिक आहेत, अ, ते दिवसभर आपलं तन मन धनाने प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी धार्मिक स्थळावर असू द्यात किंवा काही पण असू द्या, आंदोलन असू द्यात, मोर्चे असू द्यात, त्या ठिकाणी प्रामाणिकपणे अ, कार्यरत असतात. आपण सर्वांनी त्यांना तो मान सन्मान अ, दिला पाहिजे जो दिला जात नाही. बरोबर ना सर? जो मान सन्मान जे स्टेज मिळायला पाहिजे ते समता सैनिक दलाला कुठेतरी भेटत नाही. त्यांची रिस्पेक्ट मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे, अ, ह्याच यासाठी आव्हान करतो. आणि अ, या समता सैनिक दलामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सर्वांना अ, अ, आव्हान करतो आणि एवढं बोलून थांबतो. जय भीम.